नमस्कार, श्री स्वामी समर्थ. ओम गम गणपतये नमः. गणेश चतुर्थी जवळ येत आहे, त्यामुळे सगळीकडेच बाप्पांच्या आगमनाची तयारी सुरू आहे. लवकरच बाप्पा आपल्या घरी आपल्यामध्ये पदार्पण होत आहेत आणि भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला गणेश चतुर्थी आज साजरी केली जाणार आहे. दहा दिवसात गणपतीची विधिपूर्वक पूजा आणि अर्चना केली जाते. यंदा गणेश उत्सव सत्तावीस ऑगस्टपासून सुरू होईल आणि सहा सप्टेंबरला अनंत चतुर्दशी आहे. मोठमोठ्या मंडळात आणि घरोघरी बाप्पांचं आगमन होईल. तसेच थाटामाटात श्री गणेशाची प्राणप्रतिष्ठा करून स्थापना केली जाईल. तसेच श्री गणेशाची मूर्ती स्थापना करताना काही नियम पाळायला हवेत, ज्यामुळे घरातील वाद कमी होतील, घरात सुख आणि समृद्धी नांदेल. या दिवशी भक्तिभावाने पूजा केलात तर श्री गणेश भक्तांचे सर्व संकट दूर करतात. जाणून घ्या गणेशांची प्राणप्रतिष्ठा करताना काय काळजी घ्यायची आहे, कोणती काळजी घ्यावी. घरात गणपतीची स्थापना करताना काही नियम पाळणे महत्त्वाचे आहेत. गणपती बाप्पांची प्रतिष्ठापना करताना योग, दिशा, आसन आणि पूजेच्या साहित्याची योग्य मांडणी करावी. तसेच काही गोष्टी कटाक्षाने टाळायच्या आहेत, टाळायला पाहिजेत. गणेश स्थापना करताना पाळावयाचे काही नियम. नंबर एक, मातीची किंवा धातूची मूर्ती असावी. नंबर दोन, सोंड उजव्या बाजूला असलेली मूर्ती टाळावी, कारण ती विशेष पूजेचे नियम पाळल्या पाळल्याशिवाय घरात ठेवू नये. तीन, मूर्ती घरात आणताना स्वच्छ कापडाने झाकून आणावी. चार, घराच्या पूर्वेकडील, पश्चिमेकडील किंवा वायव्येकडील भाग गणपतीची स्थापनेसाठी शुभ मानला जातो. पाच, गणपतीची पाठ दर्शनी भागाकडे नसावी. सहा, पूजास्थापनाची पूजास्थानाची जागा स्वच्छ असावी. सात, गणपतीची मूर्ती जमिनीला न स्पर्श करता लाकडी पाटावर किंवा चौरंगावर ठेवावी. आठ, पूजेच्या ठिकाणी रांगोळी काढावी आणि त्यावर सुंदर कापड अंथरावे. नऊ, पाण्याने भरलेला कलश, शंख, घंटा, दिवा ठेवावा. दहा, गणपतीला नैवेद्य म्हणून मोदक, मिठाई, फळे ठेवावीत. अकरा, जानवे, पत्री, दुर्वा, फुले, हार, धूप, दीप इत्यादी आवश्यक साहित्य तयार ठेवावे. बारा, प्रातःस्नान करून स्वच्छ व शुचिर्भूत होऊनच पूजा करावी. तेरा, संकल्प करून गणपतीला आवाहन करावा. चौदा, गणपती बाप्पांना आवडणाऱ्या वस्तू अर्पण कराव्यात. पंधरा, विसर्जनापूर्वी गणपतींची मनोभावे पूजा करावी आणि त्यांना निरोप द्यावा. सोळा, विसर्जन करताना पुढच्या वर्षी लवकर या या भावनेने निरोप द्यावा.
सतरा. घरात वाद विवाद किंवा नकारात्मकता टाळा. अठरा. मूर्तीची विटंबना होईल असं वागणे टाळा. एकोणवीस. गणपतीची पाठ दर्शन भागाकडे नसावी. वीस. घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेशणार नाही याची काळजी घ्यावी. एकवीस. गणपतीची स्थापना करण्यापूर्वी घर स्वच्छ करणे आवश्यक आहे. विशेषतः मूर्ती जिथे ठेवायची आहे ती जागा स्वच्छ असावी. बावीस. गणपतीची मूर्ती घराच्या पूर्वेकडील किंवा ईशान्य दिशेला ठेवावी. तेवीस. गणपतीची स्थापना करण्यासाठी मूर्ती आणताना डावीकडे तोंड असलेली मूर्ती आणणे शुभ मानले जाते. तुम्ही वेगळी मूर्ती देखील आणू शकता, पण विशेष करून डावीकडे सोंड असेल तर अधिक शुभ असते. चोवीस. घरात गणपतीची स्थापना केल्यानंतर कलश गणपतीच्या डाव्या बाजूला ठेवावा. पंचवीस. गणपतीच्या दिवसांमध्ये मांसाहार तसेच तामसिक अन्न, कांदा, लसूण टाळावे. गणपतीच्या अकरा दिवसांमध्ये शक्य तेवढं सात्विक अन्न बनवण्याचा आणि खाण्याचा प्रयत्न करावा. जरी तुम्ही गणपतीची स्थापना तुमच्या घरी करत असाल तरी आणि जरी करत नसाल तरीसुद्धा गणपती बाप्पांचे विसर्जन करताना नेहमी योग्य विधिवत आणि मंत्रांचे पठण करूनच करावे. सत्तावीस. गणपती बाप्पांच्या अकरा दिवसांमध्ये घरात नेहमी शांत आणि प्रसन्न वातावरण ठेवावे. कुठलेही भांडण, तंटा किंवा कलह करू नये. घरातले वातावरण सकारात्मक राहील राहिले तर तुम्ही गणपती बाप्पांची स्थापना केल्याची पूर्ण फल फळ प्राप्त होते. अठ्ठावीस. गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवावा, ज्यामध्ये मोदक आवर्जून असले पाहिजेत. नाहीतर तुम्ही लाडू, मिठाई किंवा गोड पदार्थांचा नैवेद्य देखील दाखवू शकता. एकोणतीस. पर्यावरणाचं संरक्षण करणं ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. त्यामुळे यंदाच्या गणपती स्थापनेच्या वेळी मूर्ती खरेदी करताना शक्यतो मातीची किंवा नैसर्गिक रंगांनी रंगवलेली मूर्ती निवडा किंवा तुम्हाला बनवता येत असेल तर तुम्ही घरी बनवून स्वतः रंग देऊन ती मूर्ती स्थापन करू शकता. गणपतीची स्थापना शुभ मुहूर्तावर आणि योग्य विधीनुसार करा. फक्त गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे म्हणून करू नका. विधिवत केल्यानेच फलप्राप्ती होते. मूर्तीच्या पूजेचे ठिकाण ठिकाणी पाण्याने भरलेला कलश अवश्य ठेवावा. दररोज न चुकता सकाळ संध्याकाळ वेळेवर आरती करावी. तसेच नैवेद्य देखील दाखवावा. ज्यांना शक्य असेल ते जेवढे दिवस आपल्या घरात गणपती बाप्पांची स्थापना केलेली असते तेवढे दिवस उपवास करतात. हे आपल्या इच्छेनुसार अवलंबून असतं.
एकदा आपल्या घरात गणपती बाप्पांचे आगमन झाले तर त्यानंतर उपवासांचे, आहारांचे तसेच इतर धार्मिक नियम देखील पाळले पाहिजेत. जसे की सुतक आले तर दुसऱ्यांकडून पूजा करून घ्यावी, आरती करून घ्यावी. मासिक पाळी आली असेल तर शक्य तर पूजा, आरती, नैवेद्य सगळेच दुसऱ्यांकडून करून घ्यावे किंवा तुम्ही नैवेद्य बाहेरून मागवला तरी देखील चालतो. गणपती स्थापनेच्या अकरा दिवसांच्या काळामध्ये तुम्ही जर उपवास करत असाल किंवा नसाल तरी देखील जर घरात गणपती बाप्पा बसवले असतील तर पती पत्नीने ब्रह्मचर्याचे पालन आवर्जून केले पाहिजे. तुम्ही जेवढे दिवस गणपती बाप्पा बसवणार आहात किमान तेवढे दिवस तरी, मग ते तीन दिवस असो, पाच दिवस किंवा अकरा दिवस. गणेशोत्सवाच्या दरम्यान आस आराम करण्यासाठी पर्यावरणपूर्वक गोष्टींचा वापर करावा. थर्माकोल, प्लॅस्टिक इत्यादी विघटन न होणाऱ्या वस्तू पदार्थांचा वापर टाळावा. मूर्ती नवीन असावी, तुटलेली नसावी. मूर्तीची सोंड डावीकडे वळलेली असावी. मूर्ती बसलेल्या अवस्थेतील अवस्थेतच असावी. मूर्तीचा चेहरा पूर्व किंवा उत्तर दिशेला असावा. गणपतीची स्थापना ईशान्य कोपऱ्यात म्हणजेच नॉर्थ ईस्ट असावी करावी. स्थापनेसाठी निवडलेली जागा स्वच्छ व पवित्र असावी. गणपतीच्या खाली तांदूळ अंथरावेत, त्यावर लाल वस्त्र ठेवावे. गणपतीच्या समोर पाणी, नारळ, सुपारी, फळे व फुले ठेवावीत. मूर्तीची स्थापना शुभ मुहूर्तावरच करावी. गणेश चतुर्थीच्या दिवशी स्थापनेपूर्वी गणपती गंगाजलाने शुद्ध करावी. स्नान. प्रत्येक दिवस आरती, नैवेद्य व फुलांनी पूजा करावी. प्रसादात मोदक, लाडू, केळी, नारळ इत्यादी सात्विक अन्न असावे द्यावे. घरात मांसाहार, दारू आणि नकारात्मक बोलणं टाळावे. पूजेसाठी लाल रंगाचे वस्त्र किंवा फडके वापरावेत. घरात भक्तिमय आणि आनंदी वातावरण ठेवावे. विसर्जन मातीच्या मूर्तीने मूर्तींचे पर्यावरणपूर्वक पद्धतीने करावे. मूर्ती दरवर्षी बदलावी, तीच पुन्हा वापरू नये. गणपतीसोबत भूचक्र, दुर्वा, फुले व दा बेलपत्र अर्पण करावं. गणपतीच्या बा समोर आरसा किंवा पाठीमागे भिंत नसावी. स्नानगृह किंवा स्वयंपाकघराजवळ गणपतीची स्थापना करू नये. गणेश चतुर्थीच्या दिवशी पूजा व उपवास करून देवाला मोदक अर्पण करावे. जोपर्यंत श्री गणेश तुमच्या घरात राहतात तोपर्यंत त्यांना दिवसातून किमान तीन वेळा भोजन द्यावे. गणपतीच्या मूर्तीजवळ चामड्याने बनलेल्या वस्तू ठेवू नये, कारण चामडं जनावरांपासून बनला जातो बनला असतो. म्हणून चामड्यापासून बनलेल्या वस्तू जसे चामड्यांचे बेल्ट किंवा बॅग मूर्तीपासून दूर ठेवावं. वरील उपयुक्त आणि महत्त्वाची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत देखील शेअर करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनेलला देखील लगेचच सबस्क्राईब करा. चला तर भेटूयात नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना माझा सस्नेह नमस्कार. गणपती बाप्पा मोरया आणि लवकर आमच्या घरी बसायला या, आरामाला या, नैवेद्य घ्यायला या. चला तर भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. बाय. श्री स्वामी समर्थ.